सृष्टीला कसुरा प्रकल्प आहे, सृष्टीला धरण आहे आणि घनसावंगी तालुक्यातली काही गावं आहेत, परतूर तालुक्यातली काही गावं आहेत. सृष्टीचं धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि धरण पूर्णपणे 100% भरलं आणि रात्री 12च्या नंतर ढगफुटी झाली आणि इतका प्रचंड पाऊस होता की गावकऱ्यांनी या पावसाची भीती व्यक्त केली. हे जे पाणी होतं ते सगळं परिसरामध्ये शिरलेलं आहे. सगळं पाणी शेलगाव आहे, अंगलगाव आहे, हानवडी आहे, रंगोपण टाकळी आहे. हा सगळा पट्टा दुधना काठचा जो पट्टा आहे तर ही सगळी आजूबाजूच्या शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झालेली आहे. कापूस आहे ते पीक गेलेलं आहे. सोयाबीन पूर्ण आता कापसा पाण्यामध्ये असल्यामुळं सडलेलं आहे. ऊसासारख्या पिकात सुद्धा पाणी आहे. आता इथं 5 फूट 6 फूट पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे ही पिकं सगळी गेलेली आहेत. 100 मिली पाऊस पडलेला आहे, 100 मिली. केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे 65 मिली पाऊस पडला म्हणजे ढगफुटी झाली. मात्र निकाशाच्या बाहेर जाऊन 100 मिली पाऊस पडलेला आहे. आष्टीला 109 मिली पाऊस पडलेला आहे. त्या परिसरात ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना मदत मिळावी म्हणून मी सकाळी 8 वाजता आपलं तहसीलदार प्रतीक्षा गोरे मॅडम आहेत, SDM आहेत, अपर जिल्हाधिकारी आहेत, आपले जे आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख RDC आहेत, या सर्व अधिकाऱ्यांना सकाळी 8-9 वाजता मी फोन केले आणि आता कृषी विभागाचे जे आमचे SDO आहेत, तहसीलदार आहेत, तलाठी, ग्रामसेवक, आमचे सर्व गावकरी नेते मंडळी सगळे या पाहणी दौऱ्यामध्ये आहेत. तातडीनं याचा अहवाल शासनाला पाठवून सरकारकडून शेतकऱ्यांना राज्य सरकारची मदत मिळवून देणं, केंद्र सरकारची मदत मिळवून देणं, या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देण्यासाठी सगळं प्रशासन इथं बांधावर आलेलं आहे आणि बांधावर येऊन आता आम्ही सगळी पाहणी केलेली आहे. शेतकऱ्यांना, इथलच्या सर्व लोकप्रतिनिधींना आम्ही सगळ्यांनी दिलासा दिलेला आहे की नुकसान भरपाई मिळण्यासाठी मी स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी भेटेल, माननीय महसूल मंत्र्याशी भेटेल, कलेक्टरशी भेटेल आणि सर्व शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत. कुठे गेला? सगळा भात शिरला का पाहत नसतं मला. एक शीत पाहत, शीतावरून भाताची परीक्षा.
2-3. आता 2 किलोमीटर पर्यंत पाणी.